हा दिंडी सोहळा या ठिकाणी अतिशय उत्साह
नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे नाधवडे गावामध्ये. वाकर वारकरी संप्रदाय या ठिकाणी सर्व दरवर्षी या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त येतात आणि त्याचप्रमाणे याही वर्षी आपण सर्वजण एकत्रित आलेले आहेत सर्व. आणि आम्ही गेल्या वर्षी आलो होतो पहिल्यांदाच आणि यावेळेला दुसऱ्या वर्ष आहे. तर इथे इतक्या मोठ्या उत्साहाने या ठिकाणी वारकरी संप्रदाय येतात की या पंचक्रोशीतील म्हणजे वैभववाडी तालुक्यातील असतील किंवा कणकवली तालुक्यातले सुद्धा खारेपाटणपासून, तरळ्यापासून या ठिकाणी, कासार्ड्यापासून या ठिकाणी भाविक या ठिकाणी येतात आणि मोठ्या उत्साहाने या ठिकाणी हा सोहळा असतो. तो नक्कीच तुम्ही कुठेही स्किप करणं न करता या ठिकाणी हा व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओचा इथला जो कार्यक्रम कसा असतो तो या ठिकाणी बघण्याचा आनंद मिळेल. जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या वर्षी तुम्ही नक्की या व्हिडिओमधून बघून या ठिकाणी ठरवा की पुढच्या वर्षी या ठिकाणी येऊन घेऊन या ठिकाणी इथे आनंद घेण्याचा प्रयत्न करा. आणि इथे विठ्ठल रखुमाईच्या पायाखालून जे पाणी येतं तेही तुम्हाला या ठिकाणी दिसेल, कारण तुम्हाला तर दाखवतोच मी व्हिडिओमध्ये पुढे, ते तुम्ही नक्कीच बघा आणि हा व्हिडिओचा पूर्ण आनंद घ्या.
आणि हरिपाठात हरी हे नाम एकशे आठ वेळा उच्चारलं जातं आणि मला करे टाळी बोला मुखी नाम, धन्य दिवस आजी डोळिया लागला, धन्य आजी पंथे चालती पाऊले, टाळिया शोभले करदोनी, धन्य तुका म्हणे.
सर्व भक्तगण आहेत. हे बघा,
नामाने धन्य जन्म जया पंढरीचा नेम.
खिचडी कशी झाली या?
काय
खिचडी कशी झाली या?
एकदम सुंदर छान.
विठ्ठल रखुमाईच्या डोळ्यात डोळे घालून पहा, देवा मला बुद्धी दे, माझ्या हातून चांगली सेवा घडू दे.
नाश्त्याची व्यवस्था आहे. जर कोणाला
या विठुरायाच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. ज्यांनी ज्यांनी आपल्या गाड्या या मंदिराच्या परिसरात आणलेल्या आहेत त्या सर्वांना हात जोडून एकच विनंती आहे की आपल्या या मंदिरापासून थोड्या अंतरावरती बाहेर तिथे नेऊन लावा, कारण आता हजारोंच्या संख्येला येणारी हे वारकरी दिंडी, त्या दिंडीला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी मोठ्या संख्येने पोलीस मित्र सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
लाईन दिंडी यायला अजून वेळ आहे, पण वारकरी यायला लागलेले आहेत. सर्वजण नमस्कार करून मग दिंडीमध्ये सर्व सामील होतात.
त्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो.
सुंदर सजावटही केलेली आहे इथे.
या विठू माऊलीच्या दर्शनासाठी ही चोख व्यवस्था बजावण्यासाठी या ठिकाणी आमचे पोलीस बांधव या ठिकाणी उपस्थित, त्या पोलीस मित्रांना सुद्धा सहकार्य करावं, त्यांनी सांगितलेल्या सूचनांचा.
डोळे भरून विठ्ठलाला पाहू, विठ्ठलाला पाहू, डोळे भरून विठ्ठलाला पाहू. भक्ती मार्ग आम्हाला त्याने दाविला, उभा कसा राहिला विटेवरी. रात्री आला श्रावण मारे, रात्री आला. ज्ञानोबा तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम विठ्ठल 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 टोबा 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 मूर्ती या जाग्याची महिमा या जाग्याची महिमा या जाग्याची महिमा गोकुळ उठान रे रामा या जाग्याची कीर्ती या जाग्याची कीर्ती या या जाग्याची महिमा गोकुळ उठारले रामा या या जाग्याची महिमा गोकुळ उठारले रामा विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला जनाबाईला वेद लागले हरी ओम विठ्ठला जनाबाईला वेद लागले हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठला हरी विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला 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 नाम तुझे चांगले विठ्ठला विठ्ठला नाम तुझे चांगले नाम तुझे चांगले ऐकता मन माझे रमले ऐकता मन माझे रमले ऐकता मन माझे रमले.
विठ्ठला विठ्ठला नाम तुझे चांगले, विठ्ठला विठ्ठला नाम तुझे चांगले, नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रमले, ऐकता मन माझे रमले, ऐकता मन माझे रमले. तुझ्या नामाचा लागो छंद, तुझ्या नामाचा लागो छंद. कृष्ण हरी गोविंद, राम कृष्ण हरी गोविंद, राम कृष्ण हरी गोविंद, राम कृष्ण हरी गोविंद. नाम तुला वाहिले, ऐकता मन माझे रमले, ऐकता मन माझे रमले. तुझ्या नामाची आवड मोठी, तुझ्या नामाची आवड मोठी, तुझ्या नामाची आवड मोठी, तुझ्या नामाची आवड मोठी. धावत आलो भक्तीसाठी, धावत आलो भक्तीसाठी, धावत आलो भक्तीसाठी.
जयकार. हा विठ्ठल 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 Vitthal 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 Vitthal
Radha Krishna Radha Radha Krishna Radha Krishna Gopal Radha Krishna Gopal Radha Krishna Radha Radha Krishna Radha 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 Krishna Radha. बाई हळू बाई हळूहळू चाला, बाई हळूहळू चाला, उखाणे विठ्ठल बोला. बाई हळूहळू चाला, मुखाने विठ्ठल बोला. बाई हळूहळू चाला. राम जपिले वाल्मिकाने. हरि ओम नारायण मुखी म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
चार बाजूला सपाट डोंगर मध्ये नाधवडे गाव. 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 विठुरायाचे आज जगी गा तुझे नाव. विठुरायाचे आज जगी गा तुझे नाव. विठुरायाचे आज जगी गा तुझे नाव. विठुरायाचे आज जगी गा तुझे नाव.
सर्व वारकरी या ठिकाणी अतिशय उत्साह.
नामाचा
विठुता गजर हरी नामाचा झेंडा रोविला. तुझा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. विठूचा या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. चंद्रभागेच्या काठी गाव मांडीला विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. हरी ओम विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम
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 माऊली माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम
माऊली माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम
पंढरीला जायचं आलंय माझ्या मने हो, कोण कोण येतंय सांगा माझ्या जनी हो.
पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येतंय सांगा पंढर
पंढरीला जायचं आलंय माझ्या मने गो, कोण कोण येतंय सांगा साऱ्या जनी गो. पंढरपुरात माझा पिता निरोप त्याचा आलाय, निरोप त्याचा आलाय आता, निरोप त्याचा आलाय. नाही नाही म्हणतो, नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी हो, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी हो. आलंय माझ्या मनी हो, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी हो. पंढरपुरात रुक्मिणी माता निरोपतीचा आलाय, निरोपतीचा आलाय आता, निरोपतीचा आलाय आता. नाही नाही म्हणतो, नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी गो, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी गो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला
विठ्ठला हरी ओम विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला
हरी ओम विठ्ठला हरी ओम विठ्ठला
हरी ओम विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला
विठ्ठल विठ्ठला
या ठिकाणी या सर्व दिंड्या आता आगमन करतायत. विठ्ठल रखुमाईच्या या प्रांगणामध्ये सर्व विठ्ठल भक्तांचं मी मनपूर्वक शब्द सुमनानं सहर्ष स्वागत करतो. नाधवडे आनंद उत्सव सोहळा कमिटीच्या ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम. विठ्ठल माझा मी देवाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.